मी ॲडव्होकेट महादेव साळुंखे स्वागत करतो. आणि आज जिल्हा परिषद दोन हजार सव्वीस निवडणुकीच्या अनुषंगानं ज्या काही राजकीय घडामोडी झाल्या आणि या राजकीय घडामोडीमध्ये अख्ख्या संपूर्ण कराड तालुक्यामध्ये भारतीय जनता पार्टीचे जे निष्ठावंत प्रामाणिक कार्यकर्ते आहेत त्यांच्यावर कशा पद्धतीनं अन्याय झाला हे मांडण्याकरता मी ही प्रेस कॉन्फरन्स बोलवलेली आणि याच्यामध्ये तुम्ही जे उपस्थित राहिला त्या सगळ्यांचं पहिल्यांदा माझ्याकडून स्वागत. की दोन हजार सव्वीस जिल्हा परिषदेची निवडणूक लागली, या निवडणुकीच्या अनुषंगानं त्याच्या अगोदर दोन हजार दहा पासून या भारतीय जनता पार्टीमध्ये मी काम करत आलो. दोन दोन हजार दहा साली वराडेसारख्या छोट्याशा गावातनं मी भारतीय जनता पार्टीचा झेंडा हातात घेतला आणि पूर्ण तालुक्यामध्ये काम सुरू केलं. आणि हे करत असताना कधी शेतकरी संघटनेचे जे ऊस दराचे आंदोलन असायची, या आंदोलनामध्ये आम्ही सहभाग घेत होतो. त्यावेळेला संख्या फार कमी होती, तर एका हातात दोन दोन झेंडे, संख्या जास्त दिसावी म्हणून आंदोलनामध्ये एका हातात दोन दोन झेंडे देऊन आम्ही असे आंदोलन सुद्धा पार पाडले. महागाईचं आंदोलन असेल, त्याचबरोबर काँग्रेस सरकारांच्या योजनांच्या बाबतीत पॉलिसीबद्दलच्या विरोधातले आंदोलन असतील तेही आम्ही रस्त्यावर पार पाडले. आणि हे करत असताना माझ्या स्वतःवर बऱ्याच पद्धतीनं मोठ्या प्रमाणामध्ये गुन्हे दाखल झाले. आणि हे केवळ फक्त पक्ष वाढावा म्हणून चाललेलं होतं. दोन हजार बारा साली जिल्हा परिषद उंब्रज गटातनं निवडणूक लागली की कमळ घराघरात जायला पाहिजे म्हणून जिल्हा परिषद उंब्रज गटातून मी निवडणूक लढली. कुणीही इच्छुक नव्हतं, कारण पक्ष सत्तेत नव्हता, विरोधात होता आणि कधी सत्तेत येईल हेही माहीत नव्हतं. अशा स्थितीमध्ये केवळ पक्षाचं चिन्ह एक प्रत्येक घरी जावं, अगदी एका एका गावामध्ये मी जात असताना तिथं मला प्रचार सुद्धा करून दिला नाही असे काही गाव आहेत. आणि मी तुम्हाला स्पेसिफिक एक ठिकाण सांगेन की जिथं मी बोर्ड लावायला गेलो होतो भाजपचा अनुषंगा, ज्या जिल्हा परिषदेच्या अनुषंगानं, तिथला बोर्ड ज्या माणसानं काढून टाकला, मला काढताना ज्यानं विरोध केला त्या माणसाला सुद्धा आज भाजपमध्ये घेतले. म्हणजे विरोध हा काँग्रेसच्या विरोधामध्ये होता, विरोध राष्ट्रवादीच्या विरोधामध्ये होता.
माननीय अजितदादा पवार कराडमध्ये उपोषणाला बसल्याच्या वेळेला सुद्धा आम्ही त्यांच्या विरोधामध्ये यशवंतराव चव्हाण स्मृती स्थळाच्या ठिकाणी आंदोलन केलं. त्यावेळेला सुद्धा आम्हाला डिटेन्शन केलं. संख्या फार कमी होती, परंतु एक पक्ष आपला आहे, त्याची एक विचारधारा आहे आणि त्या पक्षाच्या विचारधाराशी प्रामाणिक राहून की या देशामध्ये भारतीय जनता पार्टीचं सरकार आलं पाहिजे, या महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टीचं सरकार आलं पाहिजे, तसंच या विधानसभेमध्ये सुद्धा भारतीय जनता पार्टी सरकार आलं पाहिजे मी काम करत आलो. हे करत असताना भारतीय जनता पार्टीचं कराड उत्तर मधलं किंबहुना कराड तालुक्यातलं पहिलं कार्यालय मी उंब्रजमध्ये चालू केलेलं होतं. एस टी स्टँडच्या बाजूला माझं ऑफिस माझ्या स्वखर्चानं चालू होतं, ते भारतीय जनता पार्टीचं कार्यालय. आणि हे करत असताना दोन हजार बारा साली मी निवडणूक लढली, मला चौदाशे एकाहत्तर मतं मिळालेली होती. मी थांबलो नव्हतो, मी काम करत होतो आणि माझ्यासारखे अनेक कार्यकर्ते पुन्हा त्याच्यामध्ये काम करायला लागले. त्यापैकी दीपालीताई खोत ज्या मसूरमध्ये भाजपचं काम करतात, इकडं करवडीला पुन्हा नानासाहेब पिसाळ आले, त्याच्यानंतर प्रमोद गायकवाड आले, दोन हजार पंधराला रामकृष्ण वेताळ आले, दोन हजार चौदाच्या इलेक्शन लागल्या, दोन हजार पंधराच्या इलेक्शन लागल्या महाराष्ट्र विधानसभेच्या, त्यावेळेला आत्ताचे जिल्हाध्यक्ष ते सुद्धा मी तालुका अध्यक्ष असताना भारतीय जनतामध्ये पार्टीमध्ये प्रवेश केला. इथं जिल्ह्याचं ऑफिस होतं, त्यावेळेला भरत पाटील जिल्ह्याचे अध्यक्ष होतं, त्या माझ्या उपस्थितीत आणि जिल्हाध्यक्ष भरत पाटील यांच्या उपस्थितीमध्ये त्यांचा प्रवेश झाला दोन हजार पंधरा साली. त्याच्यानंतरच्या काळामध्ये दोन हजार चौदा एकोणीसची जी सार्वत्रिक निवडणूक होती, त्या दोन हजार चौदाच्या सार्वत्रिक विधानसभेच्या निवडणुकीला कराड उत्तरमधून चिट्टी शिट्टी चिन्हावर स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे उमेदवार लढले, ते निवडून यावेत, ते एक युतीचा भाग आहे म्हणून मी प्रकाश जावडेकरांची सभा उंब्रजमध्येच कशी होईल, त्या सभेला विरोध प्रचंड केला गेला, ती सभा उंब्रजात झाली नाही पाहिजे म्हणून आज जे उंब्रजमध्ये काही लोक भाजपमध्ये आले आणि ते तिकीट क्लेम करत होते, त्यांनी मला एनओसी सुद्धा मिळवू दिली नव्हती. त्यावेळेचे जे पोलीस निरीक्षक होते त्यांनी मला इथं सभा होऊ शकत नाही, इथं हेलिपॅड होऊ शकत नाही अशा पद्धतीचं एक पत्र दिलं होतं. तर मी त्यांना प्रत्युत्तर केलं की तुम्ही अन्याय करताय, त्यानंतरच्या काळात तुम्ही कोणाला देणार आहे ते मी बघेन. त्यावेळेला त्यांनी मावळा भूमिका घेतली आणि मग प्रकाश जावडेकरांची सभा ही उंब्रजला दोन हजार चौदा एकोणीसच्या निवडणुकीच्या काळामध्ये झाली. त्यानंतर दोन हजार एकोणीस पर्यंत भारतीय जनता पार्टीचं सरकार महाराष्ट्रामध्ये राहिलं. दोन हजार एकोणीस पासून एक एकोणतीस जून दोन हजार बावीस पर्यंत पुन्हा उद्धव बाळासाहेब ठाकरेंचं सरकार आलं. या अडीच वर्षाच्या काळामध्ये जे आता पार्टीमध्ये कार्यरत आहेत, जी लोक आमच्या पार्टीमध्ये आले, ती लोक या अडीच वर्षाच्या काळामध्ये पुन्हा भूमिगत झालेली होती. म्हणजे पुन्हा ते ते त्या पक्षांशी जोडायला लागले. पुन्हा अडीच वर्षाच्या काळामध्ये भारतीय जनता पार्टी पुन्हा ओस पडलेली होती. त्यावेळेस सुद्धा त्या अडीच वर्षाच्या काळामध्ये काँग्रेसच्या पॉलिसीला, उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या चुकीच्या पॉलिसीला आमच्यासारखेच कार्यकर्ते तिथं विरोध करत होते. त्यामध्ये ही जी मी नावं घेतोय ही नावं घेणारीच लोक होती विरोध करणारी. आणि पुन्हा ज्या वेळेला सरकार महायुतीचं झालं त्यावेळेला पुन्हा ही लोक याच्यामध्ये समाविष्ट झाली. आणि आता प्राप्त परिस्थितीमध्ये नगरपालिकेची निवडणूक झाली, महानगरपालिकेची निवडणूक झाली आणि आज रोजी स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक झाली. आणि या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये खऱ्या अर्थानं या निष्ठावंत कार्यकर्त्याला समाविष्ट केलं असतं तर त्या कार्यकर्त्याला कुठंतरी संविधानिक पदावर गेल्यामुळं लोकांची कामं करता आली असती की ज्यांनी दहा दहा पंधरा पंधरा वर्ष आपली जी लढाई आहे ती रस्त्यावर, उन्हात, खिशात पैसे नसताना, गाडीत डिझेल नसताना जी लढली ती लोक आज संविधानिक पदावर बसली असती आणि जनतेची सेवा केली असती. आणि खऱ्या अर्थानं आता भारतीय जनता पार्टीचा निष्ठावंत कार्यकर्ता निवडून येऊन तो पदावर बसण्याची वेळ आलेली होती. परंतु अशा स्थितीमध्ये याच्यामध्ये असे काय निर्णय झाले की सातत्यानं रस्त्यावर लढाई करणारे, जे चळवळ उभी करून पक्ष उभा करणारे लोक आहेत त्यांचेच पाय छाटायचे काम आत्ताच्या निवडणुकीमध्ये झालं. त्यापैकी मी एक स्वतः ॲडव्होकेट महादेव साळुंखे आहे. मी गेली चार महिने झालं पक्षश्रेष्ठींशी, पक्षातल्या सगळ्या संबंधित लोकांशी संपर्क ठेवला की मला इथं लढायचं आहे आणि मी लढणार आहे. आणि या उमरज जिल्हा परिषद गटामध्ये निष्ठावंत निवडून येणारा आणि लोकांच्या सर्वसामान्यांच्या मध्ये रोज मिसळणारा मी एक घटक आहे आणि मी प्रमुख दावेदार आहे, मला याची तिकीट मिळाली पाहिजे अशा पद्धतीनं मी त्यांना सांगत होतो. परंतु शेवटपर्यंत सौजन्य सुद्धा दाखवलं नाही मला की वकील साहेब आपल्याला थोडीशी ऍडजस्टमेंट करायला लागेल, तुम्ही थांबा. साधं सौजन्यही याच्यामध्ये दाखवलं नाही. माझ्यासोबत प्रमोद आप्पा गायकवाडांनी सुद्धा तिकीट मागितलं, त्यांनाही तशा पद्धतीचं सौजन्य दाखवलं नाही. दीपालीताई खोत यांनीही तस तिकीट मागितलं, त्यांनाही दिलं नाही. नाना पिसाळ त्यांनाही दिलं नाही. इवन दो रामकृष्ण वेताळ ज्यांनी दोन हजार पंधरा साली भाजपमध्ये प्रवेश केला आणि खऱ्या अर्थानं त्यांनी सुद्धा या कराड उत्तरमध्ये भाजप वाढवण्याचं फार मोठं काम केलेलं आहे.
त्यांचं सुद्धा तिकीट कापलं गेलं. मग हा जर अशा पद्धतीनं नेतृत्व जर वागत असणार आहे आणि हीच निष्ठावंत कार्यकर्त्यांची फळी जर संपवणार असेल तर कधीतरी एकांद दिवस अशी परिस्थिती निर्माण होईल, काहीतरी एखादी घटना गेली, सरकार गेलं तर पक्ष हा पूर्णपणे रिकामा दिसेल. परंतु आज जी पंधरा वर्षामध्ये निष्ठावंत कार्यकर्त्यांची जी झालेली नुकसान आहे, हे नुकसान आता कधीही भरून येणार नाही. आणि आज उंब्रज जिल्हा परिषद गटामध्ये म्हणजे माझ्या स्पेसिफिक गटामध्ये ओपन आरक्षण पडलेलं आहे. अजून वीस वर्षानं किंवा दहा वर्षानं ते पुन्हा पडेल का नाही याची खात्री नाही, पुढच्या पाच वर्षात पडेल का नाही याच्याही खा खात्री नाही. आणि पुन्हा राजकीय समीकरण वेगळे असतात, सरकार बदलतात, परंतु ही परिस्थिती पुन्हा येईल अशी परिस्थिती नाही. म्हणजे निष्ठावंत कार्यकर्ता की ज्यानं पक्षासाठी काहीतरी योगदान दिलं हा पुन्हा त्या यंत्रणेत जाईल का नाही याची साक्षंगता आहे. हा झाला निवडणुकीच्या अनुषंगानं. परंतु सरकार येऊन सुद्धा आता महाराष्ट्र शासनामध्ये एक